नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एक यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. अर्थ मंत्रालयाने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे सांगितल्याच्या नंतर राष्ट्रीय परिषद जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरीने केंद्रीय मंत्रिमंडळ सचिवांना पत्र लिहून तात्काळ नवीन वेतन आयोग स्थापनेची विनंती करण्यात आली आहे. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लिहिलेल्या सदर पत्रामध्ये राष्ट्रीय परिषद जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरीने कर्मचाऱ्यांच्या बाजूने म्हटले आहे की सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होऊन नऊ वर्षे झाली आहेत आणि पुढील वर्षी नवीन वेतन आयोग तसेच पेंशन सुधारणा होणे अपेक्षित आहे. यामुळे दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोग तसेच पेंशन सुधारणा होईल अशा पद्धतीने नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची विनंती करण्यात आली आहे.